आई वडील आपल्या पाल्यासाठी रात्रंदिवस झटतात, झिजतात. मात्र काही मुली सोशल मीडियाच्या माध्यमातून चुकीच्या मुलांच्या नादी लागून आपले आयुष्य उद्ध्वस्त करून घेतात आणि मग त्यांच्या आईबापाला शर्मेने पोलीस स्टेशनमध्ये यावे लागते. आमच्यासाठी हा फार वाईट आणि दुःखद अनुभव असतो. त्यामुळे आपल्या आईवडिलांची मान शर्मेने खाली जाईल असे कोणतेही कृत्य करू नका, असे परखड मत जानेफळ पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष ठाणेदार अजिनाथ मोरे यांनी मांडले. ते जानेफळ येथील सरस्वती विद्यालय व सरस्वती कन्या विद्यालयातील नववी व दहावीच्या मुलींच्या समुपदेशन कार्यक्रमात बोलत होते. यावेळी मंचावर अध्यक्ष म्हणून श्री सरस्वती विद्यालय तथा कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य डॉ प्राध्यापक डॉक्टर रामदास धामोडकर हे होते. तर महाविद्यालयाचे उपप्राचार्य गजानन जाधव, पर्यवेक्षक प्राध्यापक डॉक्टर शिवाजी मस्के, मुख्याध्यापिका सौ मिनल जोहरे, शिक्षक विष्णू गाडेकर, विनोद बाहेकर, प्रवीण खरात, सुनील घुगे आदी मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. सुरुवातीला सहाय्यक पोलीस निरीक्षक अजिनाथ मोरे यांचा सरस्वती विद्यालयाच्या वतीने सत्कार करण्यात आला. त्यानंतर उपप्राचार्य गजानन जाधव यांनी आपल्या प्रास्ताविकात सोळावं वर्ष धोक्याचं नसून ते मोक्याचं असल्याचं स्पष्ट केलं. आपण अगदी सामान्य कुटुंबातून आलो असून यापुढे आपल्या वेळेचा सदुपयोग करण्याचा संकल्प करा, तुमचं पुढचं भविष्य उज्ज्वल होईल, असे मत त्यांनी मांडले. MCN news मराठीकरिता प्रमोद मिश्रा, बुलढाणा.
किशोरवयीन वयात प्रवेश करतायत किंवा किशोरवयीन आहेत, या काळात तुम्हाला खरोखर एका वेगळ्या मार्गदर्शनाची आवश्यकता असते. बऱ्याच वेळेस तुमचे शिक्षक तुम्हाला इन जनरल या गोष्टी सांगत असतात. तुमचे आई वडील, तुमच्या घरातल्या सिनियर महिला, तुमच्या बहिणी, दादा तुम्हाला बऱ्याच गोष्टी सांगत असतात आणि तुम्हाला वाम मार्गापासून कसं दूर ठेवता येईल याचा प्रयत्न करत असतात. परंतु विद्यार्थिनींनो, पोलीस स्टेशनला कामकाज करत असतात असताना महिन्यातून एक तरी प्रकरण एक तरी प्रकरण माझ्याकडे मायनर मुली.